नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता तुम आपणा सर्वांचे स्वागत करते. मी आज तुम्हाला चार दोन ते चार ठिपके मारून श्रीकृष्णाची रांगोळी काढून दाखवत आहे, तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ लक्षपर्यंत लक्ष देऊन पहा. असे चार ठिपके आपल्याला मारून घ्यायचे आहेत, उभे आणि आडवे दोन, आडवे दोन आणि उभे चार असे. आता वरच्या चार डॉटला आपण एक्स काढणार आहोत आणि खालच्या चार डॉटला एक्स काढणार आहोत. या प्रकारे वर एक एक्स आणि खाली एक एक्स. आता हे बाजूचे दोन डॉट जोडून घ्यायचे आणि वरचे दोन डॉट जोडून घ्यायचे आहेत. व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे मी थोडं शॉर्टमध्ये सांगते तुम्हाला. खूप डिटेल्समध्ये मला जर व्हिडिओ खूप मोठा होतो. हे कृष्णाचा चेहरा आपल्याला काढून घ्यायचा आहे या प्रकारे. आता ही खालची बाजू या प्रकारे आपण काढून घेतलात. आता कृष्णाचे डोळे काढत आहोत आपण. दोन्ही एक लाईनमध्ये आले पाहिजेत डोळे असं. नाक काढायचं आहे. ओठ जागा कमी असल्यामुळे आपण छोटे छोटेच काढत आहोत. ओठांचा थोडासा आकार देऊन ठेवायचा आहे. टिकला. कृष्णाचे आता कपडे म्हणजे दाखवत आहोत आपण लाईन मारून. खूप छोटी रांगोळी आहे पण खूपच आकर्षक आहे. कृष्णाचे कान काढत आहोत. थोडं हायलाईट करून थोडंसं पांढरी रांगोळी टाकली मी. हे कृष्ण श्रीकृष्णाच्या गळ्यामधले हार काढते मी या प्रकारे. हार तयार झालेला आहे. खाली एक लाईन मारून घेते. आता मोरपंख काढायचे आहे कृष्णाला. श्रीकृष्ण मोरपंखाशिवाय होऊच शकत नाही. या प्रकारे आपण मोरपंख काढून घेऊया.
हे मोरपंख झालेलं आहे आपलं. थोडंसं म्हणजे फेट्याला थोडी लाईन मारून घ्या, म्हणजे फेटा बांधल्यासारखं असं लाईन ओढल्यासारखं वाटते. थोडे कानातले छोटेसे काढ काढून घ्यायचे. फार सुंदर होते ना कृष्ण आपला, खूप गोड दिसते रांगोळी ही, छोटीच आहे पण असं डोळे बोलके करण्यासाठी थोडंसं मी काळा कलर टाकते आहे मध्ये. गोल राऊंडमध्ये थोडा काळा कलर टाकायचा, थोडं त्याला प्रेस करायचं आणि त्याच्यावरती एक बारीकसा पांढरा पांढऱ्या रांगोळीनं डॉट द्यायचा. पहा म्हणजे छान डोळे पाहिल्यासारखं वाटतं, आपल्याकडे पाहत आहेत श्रीकृष्ण असं वाटतं. आता आपण मोरपंखाला कलर देऊया. हा कलर थोडासा मोरपंखीमधूनच आहे पण असा कॅमेऱ्यामध्ये वेगळाच दिसतोय. थोडासा पिवळा, थोडासा हिरवा, थोडासा निळा, मोरपंख असे वेगवेगळ्या कलरमध्ये असं स्टेपमध्ये असतो ना. जसे तसं नाही येत आपल्याला मोरपंखाचा कलर, पण थोडासा प्रयत्न केला. कानातल्यामध्ये थोडंसं रेड कलर टाकला आहे मी. थोडं हळदी कुंकू टाकून टिकला देते मी. आता आपण श्रीकृष्णाची बासरी काढूया खाली. श्रीकृष्ण असल्यास बासरी असायलाच पाहिजे. ही अशी लाईन मारून मी बासरी काढून घेतली आहे. मध्ये थोडे डॉट मारून घ्यायचे. ही आपली बासरी तयार झालेली आहे. छान. थोडंसं हारामध्ये हाडा हाराचा खडा आपण थोडं रंगवून घेत आहोत. खूप गोड दिसते आहे रांगोळी श्रीकृष्णाची. गोकुळाष्टमीला ही रांगोळी तुम्ही काढू शकता. आता आपण खाली श्रीकृष्ण असे नाव काढून घेत आहोत.
तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली, आवडली का, कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉन पण क्लिक करा. व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा. हे नाव काढून घेतलं आहे आपण. थोडं पुढं कृष्ण श्रीकृष्णाच्या पुढं थोडंसं एक फूल काढून घेऊया आपण. घरी फुलं असतील तर फुले पण ठेवू शकता तुम्ही, माझ्याकडे नव्हते म्हणून मी एक फूल तयार केलं इथं कॉटन बड्सच्या साहाय्याने. आणि आपली काड्याची डब्बीमधली काडी, असं छान फूल तयार होतं. कॉटन बड्सने बाहेरच्या साईडनं ओढायचं आणि काडीने आतमध्ये. पहा, खूप छान फूल तयार झालेलं आहे आपले. यामध्ये थोडासा कलर टाकायचा. समोरच्या साईडला पूजा केल्यासारखं मी थोडंसं हळदी कुंकू वाहून घेते आहे. फूल पण काढू शकता तुम्ही. ही आपली छान सुंदर अशी श्रीकृष्णाची रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.